Hello and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आम्ही रंगपंचमी सेलिब्रेट केली होती रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी. आधी आमचा असा प्लॅन होता की कुठेतरी बाहेर जायचं वगैरे, पण तो आम्ही कॅन्सल केला की काय उगाच म्हणजे बाहेर जायचं, आपण घरी पण नॉर्मली असं सेलिब्रेट करू शकतो. पण रंगपंचमीला ते काही पॉसिबल नाही झालं, सो आम्ही नेक्स्ट डे सेलिब्रेट केली.
असं मस्त लहान मुलांना चाललं कसं तोंड होता.
ए प्लीज मला नाही, प्लीज प्लीज, फक्त गालाला, फक्त गालाला.
नीट थोडं गालाला गाला
बस बस बस,
फक्त गाला.
पूर्ण पूर्ण.
मला रागा रागात लावून मस्त कलर लावतो हा, पण तू खूप जास्त.
घर साफ करावं लागेल.
तर असं काहीसं होतं आमचं छोटूसं रंगपंचमी सेलिब्रेशन आणि आम्हाला खूप मजा आली.
दागिना काय सर हे?
हे आहे ताक, मसाला ताक.
हे कोणी दिलं?
हे दिलं नाही, हे विकत आणले आणि आता मी बनवतोय त्याला.
ए हे हे कोणी दिलं हे?
हे हो बाय the way, हे हे माझ्या बायकोने गिफ्ट दिलंय, बर्थडे गिफ्ट. बर्थडे झाल्यानंतर दोन महिन्यानंतर आलं, पण आलं. ऍक्च्युली ते गावाला बनवलं ना, त्यामुळे.
बर, इतकं ब्लश का करताय?
बघतोय.
त्याच्यात ताक नाही बनवायचं कधीच. अं, भांडे नाही आपल्याकडे.
भांडच नव्हतं, नव्हतं ना तेवढ्या साईजचं, मोठं घ्यायला लागलं. बघूया चटणी मीठ काही टाकू का याच्यात?
त्याच्यात नसं बनवायचं, रिॲक्शन रिॲक्शन होते तांब्याच्या याच्यात.
हळद, चटणी मीठ, हळद
तांब्या म्हणते, अल्युमिनियमच्या याच्यात रिॲक्शन होते.
हळद चटणी मीठ वगैरे.
त्याच्यात नका घेऊ.
आता कशाला काढू नको दुसरं आता काय. आता अरे ग्लासमध्येच टाकायचं ना आता.
अरे रिॲक्शन होते ना.
बघूया आपण कसं होतं.
इतकं फॉर्मल.
फॉर्मॅलिटीज आहे ना मग.
आजी आजीसारखं.
चला बाळांनो, आज आपण बनवूया मसाला ताक. बरोबर बोललो की सेम ऍक्टिंग. आता याला असं फिरवून घ्यायचं, मग त्याच्यात अजून थोडंसं चाट मसाला लागायचा.
आजी आणि लहान बाळ मिक्स होते.
आजी आणि बाळ मिक्स होतय.
बस पुरा मसाला.
पुरा नाही, थोडासा टाकायचा.
पाणी पाणी खेळतो असं वाटतं मला. लहानपणी पूर्ण खेळलो नाही म्हणून आता खेळतो.
बस, ते सगळं प्लेट करून काढणार.
तुझं काम म्हणजे काम असतं. तू अजून माझ्या हातची चहा नाही पिली ना? चहा बनवून दाखवतो मी तुला. स्टीलच्या ग्लासात टाकू का नको?
कशाच्या?
स्टीलच्या ग्लासात.
तिकडं ना, तिकडं ना. जास्त होत.
हे बघ.
मम्मीला
मम्मी झोपले.
राहू दे ते बाकी त्यांना. होय, राहू दे ना बाकी, इतकं नाही पिणार मी.
आहे मित्रांनो बघा, आहे उरलेला आहे.
ग्लासमध्ये काढा, त्याच्यात नका काढू.
जो व्हिडिओ बघेल पहिले त्याने हे घ्यावं.
व्हिडिओ चार पाच दिवसात जाईल.
जाऊ.
मस्त, खरंच मस्त, मजाक नाही. कसं झालं?
चालू करू का गाडी?
शाबास.
गाडी चालू करू का आमच्या ऑफिसवर?
इथे काढ.
इथे पण येणार नाही. वा, एक नंबर.
पहिल्यांदा नवऱ्याने काहीतरी बनवलं.
तेव्हाच बोलता येईल ना.
छान बनवलंय. पहिल्यांदा नवऱ्याने काहीतरी बनवलंय.
हम्म. पहिल्यांदा नाही, लग्न करून तुला बायको पण बनवले.
शुभ सकाळ. तर आज आहे संडे आणि मी उठली होती आठ वाजता. त्याच्यानंतर मी घरातले छोटे मोठे कामं आवरले. त्याच्यानंतर मग आता वाजले जवळपास दहा वाजायला दहा मिनटं कमी आहे. तर आता मी फायनली माझी चहा घेते. सो मी आता चहा पिऊन घेते आधी, मग त्याच्यानंतर हळूहळू अजून हे झोपले, मम्मी ते म्हणजे बैठकीला जातात. सो ते आल्यानंतर आम्ही नाश्ता करू. सो स्टे ट्यून्ड. तयारी करू. जेवणामध्ये मोस्टली चिकन किंवा मटन काहीतरी असेल. त्यानंतर आम्ही झोपू, कारण संडेच असतो जेव्हा म्हणजे आराम करायला भेटतो. सो त्याच्यानंतर बघू काय करतो ते. सध्या तरी एवढाच प्लॅन आहे. बाय the way, मी आधी सगळ्यात आधी चहा घेऊन घेते कारण ती थंडी होते. तुम्हाला भेटते मी नंतर. Bye bye. आज आज आमच्याकडे येणार आहे ओम. ओम म्हणजे विपुलच्या लहान मामांचा लहान मुलगा. तर चला मग आता मी आधी सगळ्यात आधी नाश्ता बनवून घेते. तर मी बनवते आहे पोहे आणि चहा.
हो.
तुम्ही उघडा.
या या या. ओ welcome हो.
मोबाईलमध्ये स्टक झाला होता का तुम्ही?
मोबाईल मध्ये काय टाईम?
किती वाजता उठून तुम्ही ब्लॉग बनवणार होते?
साडेनऊ. पण तू पण नाही उठलीस, तू पण नाही उठली.
किती वाजता उठले की?
तू बोलली मी पण नाही झोपणार.
ए, मी सात वाजता उठते आणि तू पण नाही उठली म्हणे, असं नका बोलू.
अरे म्हणजे तू उठली सात वाजता, सात वाजता उठली, पाणी भरलं, आंघोळ केली.
अं, ते ते नका सांगू, ते नका सांगू. तुम्ही तुम्ही किती वाजता उठले ते सांगा.
मी साडेनऊला उठणार होतो, पण तू पण झोपली तेव्हा मी पण झोपलो परत, कारण तुझ्या बिल मीच बंद केली.
पप्पाडी एक नंबरची.
बप्पाडी बिप्पाडी काय नाही.
त्यानंतर आम्ही पाणीपुरी चॅलेंज केलं, जो व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितला असेल, नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा.
क्रिकेट खेळून आले आणि डोक्यावर पराक्रम बघा तुम्ही फक्त. डोकं ला लागलं यांना, तरी जातील उद्या.
त्यानंतर ओमच्या आत्याने ओमसाठी बनवलं होतं नागलीचं पीठ, कारण ते ओमला खूप जास्त आवडतं आणि खूप सुंदर झालं होतं.
पहिले एक बाईट ऑलरेडी घेतली ना. मला spoon.
Thank you for watching. Please like, share and comment. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप आभार. Bye bye.